जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा 2025 श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी चाललेला आहे. आणि आज कालचा 13वा मुक्काम एकादशीचा आणि आजचा 14वा मुक्काम बार्शीचा, ज्या ठिकाणी दिंडी क्रमांक 37 रथाच्या पाठीमागे, तर तो आहे सर्वमंगल मंगल कार्यालय ahilyanagarमधलं. तर 2 दिवसासाठी ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली एवढ्या 500 ते 700 वारकऱ्यांसाठी, ते आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडनं आपण भावना समजून घेत आहोत. नाव सांगा.
माझं नाव प्रफुल्ल सुरपुरिया आणि आमचे बंधुतुल्य मित्र जे आहेत नीरज भाऊ कटारिया, गांधी कुटुंब, मुत्ता कुटुंब आणि कटारिया कुटुंब यांनी आपल्याला हे सर्वमंगल कार्यालय उपलब्ध करून दिलं आणि खऱ्या अर्थानं त्यांनी हे सेवाचा पायंडा नेहमीप्रमाणे आपला अखंड चालू ठेवलेला आहे. पण याच्यामध्ये एक असा छान असा प्रसंग आहे. आमचे मित्र नीरज भाऊ यांनी हे कार्यालय चालवायला घेतलं आणि त्याच दिवशी आपले हे सगळे मंडळी वारकरी या ठिकाणी कार्यालय पाहण्यासाठी आले होते. आणि आमच्या बंधूंना आम्ही जेव्हा सांगितलं नीरज भाऊला का आपल्या वारकऱ्यांसाठी हे कार्यालय आपल्याला पाहिजे, त्यांनी कुठलाही विचार न करता त्याच वेळेस त्यांनी सांगितलं मी एकही रुपये घेणार नाही, हे कार्यालयाची सुरुवात माझ्या दिंडीपासून होते, हे कार्यालय आपण त्यांना सेवाभावी आपण देऊ. आणि त्यांनी ठरल्याप्रमाणे लगेच ते नाव लिहिलं आणि आपल्याला 4 दिवसांनी कळवलं. आणि त्यानंतर या कार्यालयाला जी बुकिंग सुरू झाली ती आज तगायत चालू आहे, एकही दिवस हे कार्यालय खाली नाही.
थोडक्यात हे पहिलेच बुकिंग होतं तुमचं या वारकऱ्यांच्या स्वरूपात?
पहिलंच बुकिंग होतं नीरज भाऊंचं आणि भगवंताच्या पांडुरंगाच्या आशीर्वादानं एवढी छान सुरुवात झाली आणि भगवंताच्या पांडुरंगाच्या आशीर्वादानं हा अखंड प्रवास असाच चालू आहे आज तगायत.
बरं, आता दिंडीला ह्या वर्षी तुम्ही म्हटले योगायोगाने हे झालं, आता ही परंपरा अखंड पुढं तुम्ही चालू ठेवणार?
नीरज भाऊ, गांधी परिवार आणि मुत्ता परिवार आणि कटारिया परिवार यांना भगवंतानी अशीच सद्बुद्धी द्यावी आणि भगवंत पांडुरंग भगवंतांच्याकडनं ही सेवा अखंड निरंतर करून घ्यावी ही सदिच्छा शुभेच्छा. आणि भगवंत नक्कीच मला पूर्ण विश्वास आहे की त्यांच्याकडनं ही सेवा अखंड निरंतर करून घेईल. आणि आत्ताच माझे सहकारी जे आहेत गांधी साहेब यांनी सांगितलं का आम्हाला तुम्ही फुलाची पाकळीची सेवा द्या. त्यांनी सुद्धा सांगितलं का आमच्यातर्फे ही या ठिकाणी पंक्तीची सेवा आम्हाला पाहिजे. म्हणजे त्यांनी आपल्याला कार्यालय तर उपलब्ध करून दिलेलंच आहे, पण या ठिकाणी आलेल्याला प्रत्येकाला या ठिकाणी प्रसादाची सेवा आम्हाला मिळावी अशी तुम्हा सगळ्यांना विनंती केलेली आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे का आपण ती मान्य करावी आणि पुढच्या वेळेस मात्र कार्यालयाबरोबर महाप्रसादाची सोबत सुद्धा सेवा आपल्या गांधी परिवार, मुत्ता परिवार आणि कटारिया परिवार आपण द्यावी.
वा. काका नाव सांगा.
नरेश मुत्था.
याच्या आधी आता यांनी मागणी केलेली अन्नप्रसादाची किंवा पंक्तीची, याच्या आधी कुठं तुम्ही सेवा देत होते का?
खिस्तगल्लीमध्ये सेवा देत होतो. निवृत्तीनाथ महाराजांची पालखी माझ्या घरावरून यायची, त्यावेळेस पालखीला खांदा देत होतो आणि सेवा देत होतो.
साधारण किती वारकऱ्यांसाठी जेवण देत होतो?
नाश्ता हे होतं,
स्नॅक्स?
नाही, वेफर्सचे पॅकेट आणि चिक्की असा आणि केळे असा प्रसाद आम्ही असं अन्नदान वाटप होतो.
असं अन्नदान वाटप करता. बरं, आणि आता इथून तुमच्या घरातलं कोणी पर्सनली वारीला वगैरे जातं का?
नाही.
तुमच्या घरात?
वारीला आम्हाला जाण्याचं सौभाग्य प्राप्त झालं नाही, पण मात्र वारकऱ्यांची सेवा करायला मिळते याच्यात आम्ही फार आनंद समजतो. नक्कीच पांडुरंगाची इच्छा असल्याशिवाय पंढरपूरच्या या पावन पवित्र पवित्र पावन धर्तीमध्ये कोणी पाऊल ठेवू शकत नाही. पण मात्र आम्ही भाग्य समजतो का आज या ठिकाणी या सगळ्यांची सेवा करायला मिळते. भगवंताच्या आशीर्वादाने माझ्याकडे 60 दिंड्या ह्या पूर्ण वेळोवेळी माझ्याकडे मुक्कामाला असतात. माझ्याकडे 15 तारखेपासून दिंडीची सुरुवात झालेली आहे. आता टोटल माझ्याकडे 7 दिंड्या असतात. आपलं कार्यालय आहे, त्या कार्यालयात काही करतो, काही माझे सहकारी मित्रांचे कार्यालय आहे, त्या ठिकाणी व्यवस्था करतो. पण जो दिंडी प्रमुख आपल्याकडे येतो त्याला आपण नाराज करत नाही. कुठं ना कुठे त्याची व्यवस्था व्हावी या तळमळीने आपण प्रयत्न करत असतो आणि पांडुरंगाची सेवा या निमित्ताने आम्ही हीच समजतो.
मग थोडक्यात तुमच्या अंडर जे मध्ये 7-8 कार्यालय आहेत तिथं तुम्ही हे करता?
आपल्या अंडर नाही सांगता येणार, हे सगळे मित्र परिवार आहेत. जसं नीरज भाऊ जे आहेत ते आमचे बंधुतुल्य आहे. म्हणजे हे कार्यालयाच्या आधीपासून आमचे फार जुने संबंध आहे. आम्हाला नेहमी ते मार्गदर्शन करतात. माझ्या वयानं फार मोठे माझ्यापेक्षा आणि या मंडप क्षेत्रामध्ये, डेकोरेशन क्षेत्रामध्ये या अहिल्यानगरमध्ये त्यांचं फार मोठं नाव आहे. आणि आमच्या मित्रांनीच हे कार्यालय घेतलं. सगळ्यांशी एकदम कौटुंबिक घरोबाचे संबंध आहे, ज्यांना आम्ही एकमेकांना हक्काने सांगत असतो.
बरं, आता वारीचा विषय काढला होता मी, अशी काही इच्छा आहे की की बाबा एक दिवस तरी प्रवास करावा कमीत कमी?
नक्की अशी पूर्ण इच्छा आहे आणि भगवंताच्या पांडुरंगाच्या आशीर्वादाने तुमच्यासोबत गांधी साहेब, मुत्ता परिवार, कटारिया परिवार, नीरज भाऊ आम्ही काहीतरी असं नियोजन करू का जेणेकरून थोडा प्रवास तरी या वारीमध्ये आम्हाला सहकुटुंब सहपरिवार घेता यावा आणि नक्कीच आपण त्या पद्धतीने पुढच्या वेळेस काहीतरी चांगलं करू.
बरं, तुमची काय प्रतिक्रिया?
इच्छा आहे.
बरोबर, पुढच्या वर्षी काय याच वर्षी आता?
नाही, पुढच्या वर्षी.
बरं.
100% पुढच्या वर्षी येणार. पांडुरंगांनी बोलवलं तर चालत चालत हसत हसत येणार दर्शनाला.
धन्यवाद. संत निवृत्तीनाथ महाराज, भगवंत पांडुरंग, रुक्मिणी माता यांच्याकडनं वर्षानुवर्ष पिढ्यान पिढ्या अशी सेवा करून घेत राहू देत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज की जय. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल.
भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विश्वगुरु श्री महाराज की जय.